अवधूत चिंतन gurudev datta, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्री दत्तगुरूंच्या तीन मंत्राबद्दल विशेष माहिती सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येत असतील किंवा कधी कधी असं वाटत असेल कुठला तरी सोपा मार्ग सापडून जावा जो जीवनामध्ये थोडासा सकारात्मक बदल घडवून आणेल, त्यासाठी बघा दत्त संप्रदायामध्ये असे तीन मंत्र आहेत ज्याच्या प्रभावामुळे आपल्या जीवनात खूप सकारात्मक आणि प्रभावी बदल घडवून येतील. हे मंत्र केवळ आध्यात्मिक उन्नतीच नाही तर समृद्धी देखील घेऊन येऊ शकतात. तर कोणते आहेत ते अद्भुत मंत्र आणि त्यांचा जप केल्याने कोणते सकारात्मक परिणाम मिळतात ते जाणून घेऊया. दत्त संप्रदायात अनेक शक्तिशाली मंत्र आहेत, पण आज आपण तीन असे प्रभावी मंत्र बघणार आहोत ज्यांचा जप केल्यास आपल्याला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तर पहिला मंत्र आहे दत्त गायत्री मंत्र. तो आहे पुढील प्रमाणे: ओम गुरुदेवाय विद्महे दत्तात्रेयाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. हा एक दत्त मंत्र, दत्त गायत्री मंत्र आहे. याचा जप केल्याने मानसिक शांती मिळते, आपला आत्मविश्वास सुद्धा वाढतो आणि गुरूंची कृपा प्राप्त होते असे सुद्धा सांगितले जाते. दुसरा मंत्र आहे दत्त बीज मंत्र. तो पुढील प्रमाणे: ओम ऐं ह्रीं क्लीं दत्तात्रेयाय स्वाहा. हा एक दत्त बीज मंत्र आहे. ह्या मंत्राने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच आरोग्यही सुधारतं आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती टिकून राहते असं सुद्धा सांगितलं जातं. तिसरा मंत्र आहे दत्त संकट मोचन मंत्र. तो पुढील प्रमाणे: द्राम दत्तात्रेयाय नमः. हा दत्त संकट मोचन मंत्र आहे. हा मंत्र संकटातून सोडवतो, वाईट शक्तीपासून संरक्षण देतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. आता या मंत्राचा जप कसा करावा? तर बघा मित्रांनो, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप करावा. दत्तात्रय महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर दिवा लावून जप केल्यास अधिक फलदायी ठरते असं सांगितलं जातं. सर्वप्रथम दत्तात्रय महाराजांची पूजा करावी, दिवा लावावा आणि नंतरच जपाची सुरुवात करावी. गुरुवारी विशेष करून या मंत्राचा जप केल्यास गुरुबल वाढतं आणि जीवनातील अडचणी कमी होतात असे सांगितले जाते. हे तिन्ही मंत्र दत्तगुरूच्या कृपेचा अनुभव देणारे मंत्र आहेत आणि साधनेला बळ देणारे सुद्धा आहेत. हे मंत्र भक्ताच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. खूप श्रद्धेने या मंत्राचा जप केल्यास त्याचे फळ हे अधिक प्रभावी होते. तसं तसं तर भगवान दत्तात्रेयांना हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं रूप मानलं जातं.
हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणूनच त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो असं सांगितलं जातं. भगवान दत्तात्रयाचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर लवकर फळ देणारे असेही मानले जाते. त्यांचा आदरपूर्वक जप केल्याने दत्तात्रेयांची कृपा आपल्याला प्राप्त होते. दत्तात्रेयांच्या मंत्राबद्दल बोलायचे म्हटले तर त्यांच्या मंत्राच्या जपाने शत्रूंच्या नासाबरोबर आपल्या जीवनातील इतर अडचणीसुद्धा दूर होतात. आता त्यांच्या मत मंत्रांची उत्पत्ती कशी झाली तर बघा, हिंदू ग्रंथांमध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनुसया यांनी देवाकडे पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि वरदान त्यांना वरदान मागायला सांगितले. मग माता अनुसया यांनी एका पुत्राचं वरदान मागितलं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनुसया यांना त्रिदेवाच्या शक्तीने परिपूर्ण असलेला पुत्र प्राप्त झाला. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्तात्रयाचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र हे आहे. पण हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही. परंतु या ग्रंथांमध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्राचं पूर्ण वर्णन आहे. त्यांची मंत्र खूप प्रभावी मानली जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप महत्त्वपूर्ण मानला जातो. भगवान दत्तात्रयांची विविध मंत्र आहेत आणि त्यांचे फायदेही तसेच आहेत. दत्तात्रयांच्या या तीन मंत्रांचा जप विशेष फलदायी मानला जातो. दत्त संप्रदायामध्ये तीन प्रमुख मंत्र प्रभावी मानले जातात. हे मंत्र जर आपण आपल्या जीवनात जपले तर सकारात्मक परिणाम देतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे दत्त गायत्री मंत्र, दत्त बीज मंत्र आणि दत्त सोकट दत्त संकटमोचन मंत्र यांचा जप तुम्हीही करू शकता. या व्यतिरिक्त दत्त संप्रदायामध्ये मंत्राला मंत्रजपाला अन्य अत्यंत महत्त्व आहे. त्यापैकी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री दत्तशरण, ओम राम दत्तात्रेयाय नमः, जय गिरनारी, हरिओम तत्सत, श्री gurudev datta हे सर्व मंत्रसुद्धा अत्यंत प्र प्रभावी परि आणि श्रद्धेने जप केल्यास सकारात्मक परिणाम मिळतात. तर ह्या सगळ्या मंत्रांचा जर आपण एकशे आठ वेळा पठण केलं तर आपल्याला यांचा फळसुद्धा नक्कीच मिळते. मित्रांनो, माहिती आवडल्यास कमेंट व्हिडिओच्या कमेंट व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, ओम gurudev datta लिहायला विसरू नका.